नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की जर तुम्हाला तुमचा मृत्यू आधीच दिसला आणि तुम्ही तो टाळला तर काय होईल? मृत्यू तुम्हाला सोडून देईल की एका नवीन शिकारीसाठी परत येईल? आज आपण हॉलिवूडचा असाच एक कल्ट क्लासिक चित्रपट पाहणार आहोत, ज्याने प्रत्येकाच्या मनात भीती निर्माण केली. चित्रपटाचं नाव आहे Final Destination. ही कथा एका अशा मुलाची आहे ज्याने मृत्यूला फसवण्याचा प्रयत्न केला, पण मृत्यू कधीच कोणाला रिकाम्या हाताने सोडत नाही. कथेचा नायक ॲलेक्स ब्राउनिंग आपल्या हायस्कूलच्या ट्रिपसाठी पॅरिसला जाणाऱ्या होलाइट फ्लाईट एकशे ऐंशीमध्ये बसलेला असतो. त्याचे इतर मित्र आनंदी असतात, पण तो थोडा अस्वस्थ असतो. विमान उडण्याच्या काही वेळ आधीपासूनच ॲलेक्सला काहीतरी विचित्र घडण्याचे संकेत मिळत असतात. विमानात बसल्यावर दोन मुली त्याच्याजवळ येऊन सीट बदलण्याबद्दल विचारतात. तो ती बदलतो आणि आपल्या मित्राच्या सीट शेजारी जाऊन बसतो. त्याला दिसतं सीटच्या समोरचं लॉक तुटलेलं आहे. यानंतर विमान टेक ऑफ होतं, पण काही वेळातच विमानात काहीतरी गडबड होते आणि सगळीकडे गोंधळ होतो आणि या गडबडीतच विमानाचा प्रचंड स्फोट होतो. खरं तर प्रत्यक्ष विमानात बसल्यावर ॲलेक्सला एक भयानक भीषण स्वप्न पडतं. त्याला दिसतं की टेक ऑफ नंतर विमानाचं इंजिन फुटतंय आणि विमानाचे तुकडे हवेत उडतायत. ॲलेक्स गडबडीत जागा होतो आणि त्याला त्याच दोन मुली समोर दिसतात ज्या त्याला स्वप्नात दिसल्या होत्या, ज्यांना सीट बदलून हवी असते. तो लगेच उठतो आणि त्याने स्वप्नात बदललेल्या सीटकडे जातो जिथे त्याचा मित्रही बसलेला आहे. तो तिथलं लॉक चेक करतो जे अगदी तसंच तुटलेलं आहे. तो खूप घाबरतो आणि विमानात खूप गोंधळ घालतो, पण त्याच्या बोलण्यावर कोणाचा विश्वास नसतो. उलट त्याचे मित्रही त्याच्याशी भांडतात, कारण त्याच्या गोंधळामुळे ॲलेक्स त्याचे पाच मित्र Claire, Carter, Billy, Terry, Todd आणि त्यांची शिक्षिका मिस लुटन यांना विमानातून खाली उतरवलं जातं. काही सेकंदातच विमान आकाशात झेपावतं आणि ॲलेक्सच्या डोळ्यासमोरच त्याचा स्फोट होतो आणि सर्वांना आश्चर्याचा पहिला धक्का बसतो. ॲलेक्सचं बोलणं खरं ठरलेलं असतं. हे सात जण वाचले खरे, पण इथूनच मृत्यूचा खरा खेळ सुरू होतो. विमान अपघातानंतर पोलिसांची चौकशी सुरू होते. त्यांना ॲलेक्सवरच डाऊट असतो, कारण सुरुवातीला त्यानेच या अपघाताबद्दल बोलायला सुरुवात केलेली असते, पण पुराव्याअभावी ते त्याला सोडून देतात. शिक्षिका मिस लुटन आणि इतर लोकांचाही ॲलेक्सवर राग असतो, ज्यांची जवळची माणसं त्या अपघातात मारली गेली होती, पण फक्त क्लिअरचा त्याच्यावर विश्वास असतो की त्याच्यामुळेच आपले प्राण वाचले. ते लोक स्वतःला नशीबवान समजत असतात की त्यांनी मृत्यूला फसवलं, पण काय खरोखरच त्यांनी यमाला फसवलं नाही असं समजण्यात त्यांच्याकडून चूक झालेली असते, कारण कोणाचा मृत्यू निश्चित झाला तर यमराज कोणत्या ना कोणत्या पद्धतीने ते कार्य पूर्ण करतोच. अपघाताच्या काही दिवसानंतर ॲलेक्सला मृत्यूच्या या मालिकेचा पहिला अंदाज येतो, तो एका पेपराच्या तुकड्यावरून. घराच्या एका खिडकीत आलेल्या घुबडावर फेकून मारलेल्या पेपराचे पंख्यात जाऊन तुकडे होतात. त्यातला एक तुकडा ॲलेक्सच्या हातात येतो, ज्यावर नाव आहे त्याच्या मित्राचं, टॉडचं. पुढच्या सीनमध्ये दिसतं टॉड बाथरूममध्ये असतो. तिथे जमिनीवर सांडलेल्या शॅम्पूच्या पाण्यावरून त्याचा पाय घसरतो आणि तो थेट बाथटबमध्ये पडतो. पडताना त्याचा गळा कपडे सुकवण्याच्या तारेत अडकतो. तो सुटण्याचा आटोकाट प्रयत्न करतो, पण ती तार त्याच्या गळ्याभोवती अधिक आवळली जाते. त्याच्या डोळ्यांच्या नसा फुटतात आणि गुदमरून त्याचा मृत्यू होतो.
विशेष म्हणजे जमिनीवर सांडलेलं पाणी पुन्हा टबमध्ये जातं, ज्यामुळे पोलिसांना ही एक आत्महत्या वाटते. त्याच्या घरच्यांनाही असंच वाटतं. पण ॲलेक्सला समजतं की मृत्यूने आपली शिकार सुरू केली आहे. टॉड आत्महत्या कधीच करू शकत नाही असं त्याचं मत असतं, पण त्याच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. फक्त क्लिअरच सुरुवातीपासून त्याला साथ देत असते, तिचा त्याच्यावर विश्वास असतो. टॉडची बॉडी ज्या लॅबमध्ये पाठवली असते तिथे ते जातात. तिथे त्यांना एक माणूस सांगतो ही आत्महत्या नाहीये, कारण टॉडने ती वायर गळ्यातून सोडवण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे त्याने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला होता. तो त्यांना हेही सांगतो की मृत्यू येण्यासाठी कुठल्याही प्रसंगाची किंवा ॲक्सिडेंटची गरज नसते, तर मृत्यू एका विशेष प्रकारच्या पॅटर्नने सर्वांना मारतो. मृत्यूला ॲलेक्सने फसवलं होतं जेव्हा तो विमानातून उतरला होता, पण म्हणजे असं नाही तो आता वाचला आहे. टॉडची अवस्था बघून असं लक्षात येतं की मृत्यूने त्यांच्यासाठी विशेष प्रकारच्या पॅटर्नची योजना केली आणि ते सगळे मित्र जे वाचलेत ते एक एक करून मारले जाणार. ॲलेक्स व क्लिअर एका कॉफी शॉपमध्ये बसून यावर चर्चा करतात. त्यांनी एकदा तर मृत्यूला फसवलं, आता पुढे काय करायचं, कारण त्यांना पुन्हा एकदा यमाला फसवायचंय. योगायोगाने विमानातून वाचलेले इतर सर्व मित्र एका ठिकाणी जमलेले असतात. ॲलेक्स त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या बोलण्यावर टेरीचा विश्वास नसतो. टेरी रागात असते आणि ॲलेक्सच्या थिअरीवर विश्वास ठेवायला नकार देते. ती ओरडते, मला आता मृत्यूची भीती वाटत नाही. ती हे वाक्य पूर्ण करते न करते तोच भरधाव वेगाने आलेली एक बस तिला जोराने धडक देते आणि तिचा जागीच मृत्यू होतो. हा सीन प्रेक्षकांना सांगतो की मृत्यू कधी आणि कुठून येईल याचा नियम नाही. रात्री ॲलेक्स बातम्या बघत असतो तेव्हा त्याला समजतं विमानाचा अपघात कुठे आणि कसा झाला आहे. त्यानुसार तो आपली विमानात बसण्याची क्रमवारी तपासून बघतो आणि तो विमानाने प्रवास करण्याआधीची सर्व माहिती एकत्र करतो. मृत्यूच्या या फेऱ्याची काही गणित मांडतो. त्या माहितीवरून त्याला समजतं टॉडचा या क्रमवारीत पहिला नंबर होता आणि त्याचा आता मृत्यू झाला आहे. आता त्यानंतर कोणाकोणाचा क्रम कसा आहे हे सर्व त्याला समजतं. टॉड, त्याचा भाऊ आणि टेरी तर कधीच मेलेत. आता पुढचा नंबर आहे त्याच्या मिसचा, मिस लुटन यांचा. ॲलेक्स लवकरात लवकर मिस लुटन यांच्या घराजवळ पोहोचतो. तो त्यांच्या घराचं बाहेरूनच निरीक्षण करू लागतो, पण मिसला त्याच्यावरच संशय येतो. ती पोलिसांना फोन करते. पोलीस त्याला पकडतात तेव्हा ॲलेक्स सर्व माहिती सांगतो. त्यांचा त्याच्यावर विश्वास नसतो, पण परत एकदा त्याला पुरावा अभावी सोडून दिलं जातं. यानंतर शिक्षिका मिस लुटन आपल्या घरात एकट्याच असतात. त्या चहा बनवत असतात. त्या गरम चहामध्ये थंड बर्फ टाकतात, ज्यामुळे काचेचा पेला तडकतो आणि त्यातून चहाची गळती होते. चहा कॉम्प्युटरवरती पडून शॉर्ट सर्किट होतं. कॉम्प्युटर फुटतो आणि त्याचा एक तुकडा त्यांच्या गळ्यात घुसतो. त्या जखमी अवस्थेत किचनमध्ये पडतात. स्पार्क झाल्यामुळे घराला आग लागते. खाली पडलेल्या मिस लुटन एक कपडा घ्यायचा प्रयत्न करत असतात, पण त्याखाली असणारा किचनमधला एक मोठा चाकू खाली पडून थेट त्यांच्या छातीत घुसतो. ॲलेक्स त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण ते शक्य होत नाही. तो तिथे पोहोचेपर्यंत खूप वेळ झालेला असतो. शेवटी गॅसच्या स्फोटामुळे संपूर्ण घर जळून खाक होतं.
ॲलेक्स कसा तरी घरातून बाहेर पडतो, पण त्याला ओळखणारा आणखी एक मित्र त्याला तिथून जाताना बघतो आणि तो तशी साक्ष पोलिसांना देतो. पोलीस ॲलेक्सच्या शोधावर असतात, पण ॲलेक्स कुठे आहे आता कोणालाच माहीत नसतं. फक्त क्लिअरलाच तो कुठे आहे माहीत असतं. क्लिअर त्या मित्राला ज्याने साक्ष दिली आहे त्याला आणि कार्टरला घेऊन ॲलेक्सकडे निघते, कारण तिला माहिती करून घ्यायचंय पुढचा मरणारा कोण आहे. कार्टर आपल्या कारमध्ये सर्वांना घेऊन जात असतो. मध्ये ते ॲलेक्सलाही बरोबर घेतात, पण ॲलेक्स यापुढे कोणाचा मृत्यू होणार हे काहीच सांगत नाही, कारण सांगूनही काही फायदा होणार नव्हता. आणि यापुढची वेळ कार्टरची असते. काही न सांगितल्यामुळे कार्टर चिडतो. त्याचं मत असं होतं की शेवटी आपला मृत्यू निश्चित तर झालाच आहे, तो आत्ता काय आणि नंतर काय, आपण मरणार तर आहोतच. तो वेगाने गाडी पळवू लागतो. मृत्यूला आव्हान देण्यासाठी कार रेल्वे ट्रॅकवर नेऊन थांबवतो. समोरून एक ट्रेन येतच असते. सगळे खाली उतरून त्याला समजावण्याचा प्रयत्न करतात. तोही परत एकदा विचार करतो, आपण असं मरायचं नाही. पण मृत्यूने त्याच्यासाठी हाच पॅटर्न तयार केलेला असतो. गाडीचे दरवाजे लॉक होतात, त्याचा सीट बेल्टही उघडत नाही. ट्रेन एकदम जवळ येते, पण शेवटच्या क्षणी ॲलेक्स त्याला बाहेर काढतो. पण त्याचमुळे मृत्यूचा क्रम बदलतो आणि पुढचा नंबर लागतो बिलीचा. वेगाने येणारी रेल्वे कारला धडक देते आणि कारचा एक धारदार लोखंडी तुकडा हवेत उडतो. तो तुकडा इतक्या वेगाने येतो की बिलीचा शिरच्छेद होतो. आता ॲलेक्सला लक्षात येतं की जर आपण कोणा एकाला वाचवलं तर मृत्यूचा क्रम बदलतो. यानंतर नंबर असतो तो क्लिअरचा. तो कसा तरी शेवटच्या क्षणी क्लिअरला कारच्या स्फोटातून वाचवतो आणि त्यात स्वतःलाही इजा करून घेतो. त्यांना वाटतं की आता मृत्यूचा हा डिझाईन संपला आहे. सहा महिने सर्व काही सुरळीत असतं, पण शेवटच्या सीनमध्ये ॲलेक्स, क्लिअर आणि कार्टर पॅरिसमध्ये फिरायला गेलेले असतात. तिथे अचानक एका रेस्टॉरंटचा प्रचंड मोठा निऑन साईनचा बोर्ड तुटून ॲलेक्सच्या दिशेने येतो. कार्टर त्याला वाचवतो, पण तो बोर्ड पेंडुलमसारखा पुन्हा मागे फिरतो आणि थेट कार्टरच्या दिशेने येतो, कारण ॲलेक्स नंतर नंबर असतो कार्टरचा. आणि इथेच कॅमेरा ब्लॅक होतो आणि चित्रपट संपतो. मित्रांनो, Final Destination आपल्याला एकाच गोष्टीची जाणीव करून देतो, मृत्यू अटळ आहे. तुम्ही त्याला काही काळ चकवा देऊ शकता, पण त्याच्या डिझाईनमधून बाहेर पडणं अशक्य आहे. तुम्हाला यापैकी कोणत्या मृत्यू सर्वात जास्त भयानक वाटला कमेंट्स करून मला नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन कथा मराठीमध्ये ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.